नमस्कार, मी Vijaya Waman. पवारांचा शेवटचा एक डाव राखीव आहे. विधानसभेला पवारच उलगडा करतील. माझा उत्तराधिकारी माझ्या विचारांचा असेल असं म्हणायला शरद पवार यांनी दोन हजार चार पासून सुरुवात केली. पवार कुटुंबात आधी फूट पडली, मनभेद झाले आणि मग त्याचं प्रतिबिंब पक्षातही उमटलं, ज्याला सुरुवात दोन हजार चार आणि दोन हजार सहा मध्येच खऱ्या अर्थानं झाली होती. दोन हजार चार ला काँग्रेसपेक्षा जास्त आमदार येऊनही शरद पवार यांनी अजित पवार यांना मुख्यमंत्री केलं नाही. त्याच्या पुढच्या दोन वर्षामध्येच शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांना राजकारणात आणून अजित पवार यांच्यासाठी कुटुंबातूनच स्पर्धा निर्माण केली. यामध्ये नेमकं घडलंय काय? दोन हजार चौदाच्या निवडणुकांच्या काळात सर्वात आधी त्यांनी निवडणुका जाहीर होण्याआधीच म्हणजे अजित पवारांनी त्यांच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आणि ते not reachable झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू झाला आणि अजित पवार यांनी पक्षातले हेवेदावेही पुढे आणून राळ उडवून दिली. छगन भुजबळांसारख्या नेत्यांवर त्यांनी थेट आरोप केले. अशात निवडणुका होऊन त्यांचे निकाल लागले आणि सत्ता स्थापनेच्या चर्चेच्या फेऱ्या सुरूच होत्या की काय, तेव्हा अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीसांबरोबर पहाटेचा शपथविधी उरकून घेतला. शरद पवार यांनी त्यावेळी त्यांचं बंड मोडून काढलं, पण तसेच आणि तरीही त्यांना स्वगृही घेऊन आले. अजित पवार यांना उपमुख्यमंत्री केलं, त्यानंतर त्यांना विरोधी पक्षनेता सुद्धा केलं, पण शरद पवार यांनी अजित पवार यांच्याकडे कधीच गृहसारखं महत्त्वाचं खातं दिलं नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांचा पक्ष महाराष्ट्रात सलग तीन वेळा सत्तेत होता. दरम्यानच्या काळात वरिष्ठांनी आशीर्वाद द्यावा असं बोलून अजित पवार यांनी आडून आडून अनेकदा पक्ष आता माझ्या ताब्यात द्या असं शरद पवार यांना सुचवलं, पण शरद पवार यांनी शेवटपर्यंत तसं केलं नाही. यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी शरद पवार यांना पसंती दिली, पण विधानसभेला मात्र ते अजित पवारांच्या नावाचा सुद्धा विचार करू शकतात. महाराष्ट्राच्या या बदललेल्या सगळ्या राजकारणात राजकीय दृष्ट्या जर सर्वात जास्त नुकसान कुणाचं झालं असेल तर ते अजित पवार यांचं झालेलं दिसतंय. एकतर त्यांना जागा वाटपामध्ये जागा कमी मिळाल्या, ज्या मिळाल्या त्यातील दोनच जागा स्पर्धेत राहिल्या. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरचा विश्वास कमी झालेला दिसतोय, कमी जागा मिळताना दिसतायत. मग अशा वेळी पुन्हा एकदा अजित पवार यांना दिल्लीतून रसद मिळेल यावर मात्र शंका उपस्थित केली जाते. आणि या निवडणुकीमुळेच आता सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वावर सुद्धा शिक्कामोर्तब होईल असं दिसतंय. त्यासोबतच जागा वाटपात भाजप बरोबर नमतं घेतलं तर आमदारांमध्ये सुद्धा चलबिचल वाढेल आणि ते शरद पवार गटाकडे जाऊ शकतात. शिवाय एकनाथ शिंदे आणि भाजपला आपली उपयुक्तता पटवून देणं आता अजित पवारांसाठी मोठं आव्हान असणार आहे. त्याच्यापेक्षा मोठं आव्हान विधानसभेला. जर बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध रोहित पवार किंवा युगेंद्र पवार असा सामना झाला तर अजित पवारांसमोर आता फार पर्याय नाहीयेत, तसंच त्यांची परत घरवापसी होणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांना विधानसभेला देखील फटका बसेल आणि अर्थात अजित पवार यांच्यावर होणाऱ्या प्रत्येक परिणामाचा परिणाम हा त्यांच्याबरोबर गेलेल्या नेत्यांवर होणार आहे. पूर्ण विषयामध्ये एकच क्लिअर आहे, जोपर्यंत अजित पवार संपणार नाही किंवा त्यांच्यासोबत आहेत आणि जाऊ पाहणाऱ्या आमदारांचा अजित पवारांवरील विश्वास उडणार नाही तोपर्यंत राष्ट्रवादीमध्ये उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेंना शरद पवारांना पुढे करता येणार नाही. या लोकसभा असो किंवा मग अजित पवारांवर टीका न करणं हा पवारांच्याच रणनीतीचा भाग आहे. शरद पवारांच्या पश्चात पवारांना उद्धव ठाकरेंप्रमाणे सुप्रिया सुळे लादल्या असं परसेप्शन सेट होऊ द्यायचं नाहीये आणि त्यासाठीच पवार आधीच ही रंगीत तालीम खेळतायत. एकदा विधानसभा झाल्या आणि निकाल आला की पवारांचा राखीव डाव बाहेर निघेल आणि तो असेल सुप्रिया सुळेंच्या हातात राष्ट्रवादी काँग्रेसचा कारभार देणं. आणि हेच अजित पवारांना नको होतं, त्यासाठीच बंडखोरी केली, त्यासाठीच पक्षामध्ये स्वतःचं अध्यक्ष म्हणून स्थान मिळवलं. परंतु लोकसभेमध्ये झालेला पराभव आता पचवणं अजित पवारांसाठी कठीण होत आहे. सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी अजित पवारांवर टीका न करून सुद्धा अजित पवार राजकारणातून संपलेत अशा चर्चा कट्ट्याकट्ट्यांवर व्हायला लागल्यात. आणि विधानसभेला अजित पवारांनी आपलं नशीब आजमावलं आणि ते चमकलं तरच राष्ट्रवादीमध्ये मोठ्या पदावरती किंवा अध्यक्ष पदावरती किंवा एक स्वतःला वेगळं नेतृत्व म्हणून अजित पवार प्रस्थापित करू शकतात. अन्यथा शरद पवारांनी जी रंगीत तालीम खेळलेली आहे त्यामध्ये सुप्रिया सुळे यांचंच नेतृत्व योग्य आहे हे सेट करण्यामध्ये पवार कुठेच कमी पडत नाहीये. एकदा का विधानसभा शरद पवारांच्या नेतृत्वात झाल्या, निकाल अपेक्षित असा बाहेर आला तर सुप्रिया सुळेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वेसर्वा म्हणून समोर येतील. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.